आणि यावर्षी विठ्ठलाच्या पूजेचा मान नाशिक जिल्ह्यामधील शेतकरी कैलास उगले आणि कल्पना उगले यांना मिळाला आहे आणि यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत विठ्ठलाची पूजा केली आहे. दरम्यान मानकरी उगले दाम्पत्याशी बातचीत केली आहे माऊली डांगे यांनी, पाहूयात.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न झाली आणि त्यांच्या शासकीय महापूजेच्या वेळेस उगले कुटुंब नाशिक जिल्ह्यातले आहेत, त्यांना पूजेचा मान मिळालेला आहे. आपल्या ते माझ्याबरोबर आहेत, कैलास उगले उगले आहेत. काय सांगाल काका की किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
पंधरा वर्षापासून वारी करतो.
वाटलं होतं का कधी आपल्याला विठ्ठलाची पूजा करायला मिळेल?
नाही, कधी स्वप्नात बी वाटलं नाही, पण फक्त देवाची वारी कंप्लीट आपल्याकडे होत जावा एवढी इच्छा मनापासून होती.
घरी काय व्यवसाय करताय?
घरी शेती आहे, समजा मक्का, बाजरी, कांदे हे पीक आम्ही घेतो.
आता आषाढी वारीला पेरणी करून निघाला होता,
हो, केली होती, अर्धी राहून गेलती, पण मग आलो निघून. पांडुरंगाला सांगितलं एवढं करून घे मागं, मुलांनी ते सगळं आवरून घेतलं.
काय मागणं मागितलंय?
सुख फक्त मागितलं, जनतेसाठी बी पाहिजे, सगळ्यासाठी पाहिजे असं.
त्यांच्या सुविध पत्नी सुद्धा आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल की किती वर्षापासून तुम्ही यांच्यासोबत वारी करताय?
पंधरा वर्षापासून जोडीनं आम्ही चार धाम बी केले, वारी पण करतो.
कधी वाटलं होतं का असं मुख्यमंत्र्यांच्या बरोबर शासकीय महापूजेचा मान मिळेल?
कधीच नाही, पण आज वाटलं होतं तसं घडलं बी. हो, वाटलं.
आज शासन सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे.
चालेल चालेल.
कुठं कुठं फिरणार आता?
कुठं कुठं फिरणार
आता पाहू, हो, कुठेतरी जाऊ कुठं, कारण की ना आमचे चार धाम झालेले, मग जाऊ याला जाऊ, काय ते राम मंदिर ते बघून येऊ.
तुम्ही? काय
हा, अयोध्येला, काशीला जाऊ, अयोध्या
चित्रकूट करू.
दर्शन करू. हो, करू ना. सांगितलं पाणी पाऊस पडू दे, सगळी दुनिया शा सुखी राहू दे. हो, सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी पण मागितलं.
तर महाराष्ट्राचा पास आहे. फोर्थ.
जाऊ. हो.
नक्कीच आपण पाहिलं तर आज शासकीय महापूजेचा मान नाशिक जिल्ह्यातील उगले कुटुंबाला मिळाला आहे. त्यांनी असंच मागणं मागितलेलं आहे की सर्वांना सुखी ठेव, हेच विठ्ठलाला मागणं मागितलेलं आहे. माऊली डांगे, pudhari news, pandharpur.